Svm digital मीडियामध्ये आपला स्वागत आहे. आज अर्धापूर नगरपंचायतमध्ये उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली.
हजर राहायचे म्हणजे एकतर हजरजबाबी आणि वेळेला महत्त्व देणारे आणि असे एक कर्तृत्वाना एक नेतृत्व आपण गमावलेलं आहे आणि एक कधी ना भरून न येणारी अशी पोकळी निर्माण झालेली आहे. राजकारणामध्ये सत्य बोलणं हे कोणाला समोरच्याला पटत नाही, पण दादा तुझे गुण होता, तुझे काम होते तर होते म्हणायचं, नाही तर नाही म्हणायचं. हे म्हणजे एक स्पष्ट सांगितलेलं बरं असते, तिथंच ते काम संपून जाते. आणि नेहमी सांगितलं जाते की राजकारणाने नाही म्हणायला शिकायला पाहिजे आणि प्रशासनाने हो म्हणायला शिकायला पाहिजे काम करते वेळेस, म्हणजे त्यामध्ये अडचणी कमी होतात. हो म्हणायचं नाही तर नाही म्हणलं तर तिथं संपून जाते. नाही तर आपण त्याला हो म्हणलं तर ते परत आपल्या मागे फिरते, त्या कामाचं काय झालं, त्या कामाचं काय झालं, एक तर आपलं काम होत नाही, त्याचं काम होत नाही, म्हणजे त्या मागं आपलं फिरत राहते. त्यापेक्षा स्पष्ट आणि हजरजबाबी असं जे नेतृत्व म्हणून दादाचं आपण त्या ठिकाणी पाहतो. आज सकाळपासून जे संपूर्ण देशभरातले जे नेते असतील, संपूर्ण राज्यभरातून नागरिक त्या ठिकाणी जात आहेत आणि आपल्या भावना संवेदना त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत. प्रशासनाशी मजबूत पकड अशी आहे की एक कुलगुरू त्याच्या घरी त्याच्याकडे कामाला गेले होते आणि मग कुलगुरू म्हणजे त्या ठिकाणी प्रशासनच असते आणि कामाला गेल्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली, हो म्हणजे तुम्हाला या हातात कागद नाही का, आणि हो म्हणजे तुम्हाला यापूर्वी इतकी इतकी कोटी दिली होती, इतकी इतकी खर्च केली, इतकी खर्च केली नाही, मग त्याचं काय? म्हणजे एवढं बारीक ना बारीक प्रशासनाचे एक ना एक त्या ठिकाणी गोष्ट माहीत असणारा आणि पुढचं काय म्हणणार आहे त्याचं उत्तर आपल्याच मनामध्ये आधीच तयार करेल, त्याची भावना काय, म्हणजे एवढी पकड प्रशासनावर पकड असेल, मग ग्रामीण भागातले राजकारण पकड असेल, विकासावर पकड असेल, पकड असणारा दादा माणूस आपल्या दोन गेलेला आहे. आम्ही आमच्या पत्रकाराच्या वतीनं या ठिकाणी आपले श्रद्धांजली व्यक्त करतो.
याद लिख कर लाया हूँ. अर्धापुर नगर पंचायत की जानिब से अजीत दादा को जो श्रद्धांजलि रखी गई है, उसमें शामिल अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगर सेवक, पत्रकार, कर्मचारी और अर्धापुर के शहरवासी, मैं पहले तो अपनी ओर से अजीत दादा को श्रद्धांजलि अर्पित करता हूँ और उनके परिवार के साथ मैं भी उनके गम में शामिल हूँ. आज पूरे महाराष्ट्र का माहौल कल सुबह 9 बजे से एक अचानक बड़ा हादसा होने के वजह से सब सोचने में पड़ गए. तो मैं उनके लिए कुछ पंक्तियाँ लिख कर लाया था. जिंदगी में 2 मिनट कोई मेरे पास न बैठा, आज सब मेरे पास बैठे जा रहे हैं. कोई तोहफा न मिला आज तक, आज फूल ही फूल दिए जा रहे हैं. दो कदम साथ चलने को तैयार न था कोई और आज काफिले बने साथ चले जा रहे हैं.
आज पता चला कि मौत कितनी हसीन होती है. आज पता चला कि मौत कितनी हसीन होती है. कमबख्त हम तो यूं ही जिंदगी जिए जा रहे हैं. तो ये जिंदगी का सफ़र भगवान ने जीने और मरने के लिए बनाया है, लेकिन उस ज़िंदगी में जीते वक्त दुनिया में जो अच्छे काम हैं आम लोगों के लिए, भगवान ने जिसको पैदा किया, दो चीज़ें हैं, अच्छा और बुराई. जो आदमी अच्छा सोचता, अच्छा काम करता और स्पष्ट रहता, तो उसके लिए बहुत आसानी है. और जो चालबाज है, हर तरीके से यानी काम में लापरवाही करता, तो उसके सामने कहीं ना कहीं कुछ ना कुछ अड़चने भी आती है. आज अजीत दादा का नाम पूरे महाराष्ट्र में, पूरे हिंदुस्तान में, अभी हमारे गुरु ने कहा है कि स्पष्ट वक्ता, हो या नहीं बोलने वाला, भाई ये काम होता तो होता, नहीं होता तो नहीं होता. तो ऐसे महाराष्ट्र के जो लोक नेता थे, इससे पहले विलासराव देशमुख, गोपीनाथराव जी मुंडे और हमारे RR आबा पाटिल, जो अपने में अपने उम्र से कम उम्र में चले गए वो लोग. हालांकि वो अगर और लंबे समय तक रहते थे तो महाराष्ट्र के लिए और कुछ ज़्यादा करते, लेकिन ये अपने हाथ में कुछ भी नहीं है, ये है भगवान के हाथ में. कल अजीत दादा का एक भाषण था की वह काळ केव्हा येईल सांगता येत नाही. त्यासाठी आपण जेव्हा जगतो काहीतरी चांगलं करायला पाहिजे, आपल्या हातून काहीतरी चांगलं पाहिजे. जेव्हा लोकांनी आपल्याला निवडून देतात आणि त्या सभागृहात पाठवतात, तर आपली जिम्मेदारी आहे की त्यांना काहीतरी रिटर्न वापसी द्यायला पाहिजे. मी माझ्यातर्फे खरंच सांगतो, मलाही खूप मनाला शॉक लागले होतो काल 9 वाजेपर्यंत. मलाही चांगलं वाटणार होतं की भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी काही विकास पुरुष आणि स्पष्ट वक्ते आणि सर्वसमावेशक, जे नेहमी शिवशाहू आंबेडकर असं नेहमी आपल्या भाषणात म्हणत होते आणि कोणत्याही जाती धर्मावर टीका न करता फक्त त्यांचा एक ध्येय होता की बा आपलं काम विकास आहे आणि आपलं विकासासाठी आपण जन्म घेतला आहोत. तर मला खूप आतून हृदय हे होऊन गेले. मी आपलं भाषण आटोपता घेतो आणि माझ्याकडून त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. ही पवार कुटुंबियाला नाही तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी ही मोठी घटना आहे. या दुःखामध्ये अर्धापूर शहरातील सर्व नागरिक व अर्धापूर तालुक्यातील सर्व नागरिक, या पवार कुटुंब व या महाराष्ट्रातील सर्व जनतेसहित या दुःखातून पवार कुटुंब व महाराष्ट्रला सावरण्याची ताकद ईश्वर देव ही या निमित्त मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय भीम.
और है कोई बोलने वाले?
मला त्यावेळेस स्पष्ट सांगितलं, कोणी जरी आलं तरी तुमचं हे काम करू शकणार नाही म्हणले, तुम्ही जाऊ शकता. म्हणजे असे स्पष्टवादी, स्पष्ट बोलणारे दादा हे नेते होते आणि त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्राची खूप मोठी हानी झाली. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो, त्याचबरोबर त्यांच्यासोबत जे 5 लोकांचा मृत्यू झाला त्यांच्यासुद्धा आत्म्याला शांती मिळो. पवार कुटुंबांना व त्यांच्यासोबतच्या 5 कुटुंबांना हे दुःख पेलण्याची ईश्वर शक्ती देवो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. ओम शांती.
मंत्री काल त्यांचं विमान दुर्घटनेमध्ये निधन झालं. असे आपले सर्वांचे लोकनेते, कार्यकर्तृत्व, नेतृत्व जे की सदा कामामध्ये मग्न असणारे आमचे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितजी पवार साहेब यांचं काल निधन झालं. खरं म्हणजे ही शॉकिंग न्यूज ज्यावेळेस सगळ्यांना समजली त्यावेळेस सगळ्यांना अतोनात दुःख झालं. कारण ज्यांना ग्रामीण भागाची नाळ होती, ग्रामीण भागापासून ते नासापर्यंत ज्यांना अभ्यास होता, त्यांचा एक काल मी बघत असताना एक किस्सा वाचला की 2 विद्यार्थ्यांना जे की गरीब परिस्थितीतले मुलं होते त्यांना नासाचा अभ्यास करण्यासाठी अजितदादांनी प्रवृत्त केलं आणि नासाचा अभ्यास आणि ग्रामीण भागाची नाळ याची नाळ जोडणारा असा नेता जे की सगळ्यांसगळं मिळून मिसळून राहणारा, त्यांनी कधीच असं दाखवलं नाही की मी मोठा नेता आहे. कुठेही बी कोणाला हात दाखवला तर गाडी थांबून निवेदन स्वीकारणं आणि त्यांचं एक एन्डॉर्समेंट झाल्याच्या नंतर त्यांचं कुठलंही काम कुठेही थांबलं नाही. दुसरा एक किस्सा असा होता की एका शाळेच्या उद्घाटनाला अजितदादा गेले तर त्या उद्घाटनाला बघितलं की बाहेरून सगळं रंगरंगोटी केलेली होती, पण मधात ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस त्या शाळेच्या गिलावाच नव्हता. तर अजितदादांनी ते उद्घाटन न करता त्या ठिकाणी जे संबंधित गुत्तेदार आहे त्याला सक्त वॉर्निंग दिली आणि त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्याच्यानंतर त्या शाळेचं पूर्ण काम झाल्याच्या नंतरच त्या शाळेचं उद्घाटन केलं. असा बारकाईनं लक्ष देणारा असा नेता आज आपल्यातून खरं म्हणजे गेलेला आहे. आपल्या महाराष्ट्राचं खूप अतोनात नुकसान झालं. ज्यांच्या की दूरदृष्टीमुळं महाराष्ट्राची जी प्रगती झाली त्या प्रगतीमध्ये शरद पवार साहेबाच्या नंतर त्यांनी आणि शंकरराव चव्हाण साहेब यांनी जे प्रगतीचा ध्यास घेतला होता त्या प्रगतीमध्ये खूप मोलाचा वाटा शरद पवार साहेब, शंकरराव चव्हाण साहेब, त्याच्यानंतर अजित पवार साहेबाचा आहे. आणि आपण जर बघितलं तर प्रशासनामधले जे हेडमास्तर शंकरराव चव्हाण साहेब आहेत त्याच्यानंतर प्रशासनावर ज्यांची उत्कृष्ट अशी पकड होती अशा अजितदादा पवार आपल्यातून निघून गेलेत. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या विमानात जे 6 जण होते त्यांच्यासुद्धा आत्म्याला शांती लाभो. त्यांच्यासोबत त्या 6 जणांचा सुद्धा मृत्यू झाला. त्या सगळ्यांच्या परिवाराला शांती मिळो एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. ओम शांती.
काल सकाळी विमान क्रॅशमध्ये निधन झालं, त्याबद्दल सर्वच महाराष्ट्राला दुःख झालं की अचानक ब्रेकिंग न्यूज अशी झाली की नच असं लबाड बोलायला लबाड बोलायला असं वाटू लागलं लोक. आता ते खरंच ते दुःख त्या पाचही लोकांचं एवढं अजितदादाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्या पाचही जणाला भावपूर्ण श्रद्धांजली भारतीय जनता पार्टीतर्फे आणि माझ्या वैयक्तिक परिवारातर्फे मी त्यांना श्रद्धांजली हो. जय हिंद, जय
त्यामुळे त्यांना बोलायचं काय आहे त्यांना इथे वेळ न घेता आणि बाकी मान्यवरांना विनंती आहे की वेळ न घेता आपण त्वरित कार्यक्रम आटोपता घ्यावा. भाषण करायला खूप स्टेज असतात आपल्याला, पण हे नेमकं हे ठिकाण नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सभा संदेशात नगरपंचायतच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक तसेच पत्रकार, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, माजी उपमुख्यमंत्री आदरणीय पवारसाहेब यांचं काल निधन झालेली बातमी ऐकली, धक्का लागला. या पवार परिवाराला यातून सावरण्याची मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तथागत भगवान बुद्धाचा सिद्धांत आहे, जन्म आहे त्याला मृत्यू अटळ आहे, पण हा अपघाती निधन झालेलं हे वाईट दुःखद घटना आहे. आणि लोकनेता कसा असावा हे आज त्यांच्या जे अंत्यविधी होत आहे तिथल्या सर्व जमलेल्या लोकांहून आता मी टीव्हीत बघून आलेलो आहे. मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं. सकाळी सर्वांनाच टीव्हीवर त्यांचं निधन झालेलं कळालं आणि खूप शॉक बसला. दादाचं एक स्वप्न होतं, ते मुख्यमंत्री होण्यासाठी खूप जागी त्यानं बोलून पण दाखवलं होतं, पण दादाचं स्वप्न हे अपूर्ण राहिलेलं आहे. मी जास्त बोलत नाही, दादाला श्रद्धांजली अर्पण करतो. आणि मित्रांनो, एक थोडा उजाळा देतो. दादाचा आणि माझा एकच मुलाखत झाली होती, ती पण अर्धापूरमध्ये झाली होती.
आपल्या अर्धापूरची पहिली नगरपंचायत होती 2011ला. त्यावेळेस दादा त्या सभेसाठी, अर्धापूरच्या नगरपंचायतच्या सभेसाठी अर्धापूरला आले असताना आम्हाला रात्री 10 वाजता कळालं होतं की त्यावेळेस बी दादा उपमुख्यमंत्री होते. त्याचे हेलिपॅडची परमिशन आम्ही रात्री 10, 10:30, 11 वाजता घेऊन सकाळी तयारी केली. जुनं कॉलेज शंकरराव चव्हाण त्या प्रणांगणात बाजूला दादाचे हेलिकॉप्टर उतरल्यानंतर तिथून तळ्यापर्यंतचा प्रवास माझा दादासोबतचा एवढाच प्रवास होता. मी एवढंच बोलतो, थांबतो आणि पवार कुटुंबियांना या घटनेतून सावरून येण्याकरता मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
आज आपण महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे काल जे अपघाती निधन झालं त्याची शोकसभेनिमित्त इथं जमलो आहोत. संबंध महाराष्ट्राला हेलवणारी गोष्ट, संबंध बहुजनांचे कल्याणकारी निर्णय घेणारे नेते म्हणलं तर अजितदादा पवारांना आपण सर्व पाहत होतो. आज एवढा मोठा नेता जाणं म्हणजे महाराष्ट्रासह देशाचं नुकसान झालेलं आहे. असे नेते लाखात एखादा नेता मिळतो आणि तशाच नेत्याचं दुर्दैवी अंत होतो. आणि हे संबंध माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वेदनादायी असतं, कारण की अशाच नेत्याचं भाषण, त्यांचं वक्तृत्व, त्यांच्या कामाची पद्धत बघूनच आपण काहीतरी शिकत असतो. आणि ऐन महाराष्ट्राचा उभारीचा काळ त्यानं ज्या पद्धतीनं पक्षांतर केलं, पक्ष स्वतःचा दाखिला आणि सत्तेमध्ये जाऊन जे बहीण लाडकीसाठी अर्थसंकल्पामध्ये त्याने निधी मंजूर करून जे एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र बसून एक राज्याला नवीन योजना कशी देता येते एवढं मोठं निर्णय घेणारा नेता आणि त्या निर्णय प्रक्रियेमध्ये असलेला नेता आज आपल्यात नाही म्हणजे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान. भविष्यात कधीच असा नेता करण्यासाठी 50-50 60-60 त्याचं नेतृत्वामध्ये काय आजचं नाही. त्यानं दूध डेअरी गायीपासून त्याचं मी लिखाण वाचलं की म्हणजे छोट्याशा हलक्याशा परिस्थितीतूनही कुठं राज्याचं एवढं मोठं नेतृत्व कायम उपमुख्यमंत्री राहून जनसामान्याचं, बहुजनाचं, दीनदुबळ्याचं, दलिताचं, महिलाचं असं कष्टकऱ्याचं काम करणारे, सर्वसामान्य नेत्याला, कार्यकर्त्याला ओळखणारे, सर्वसामान्य माणसाचं निवेदन स्वीकारणारे आपण कयो डोळ्यात बघितलेलं आहे. आपण मी ओम गार्डनला जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती होती, चव्हाण साहेबांना माझ्या मनानं विधान प्रचारानिमित्त आलते, असं जवळून बघण्याचा योग आला. दादा असं वाटतच नाही की एक मोठं नेतृत्व, सर्वसामान्याला घेऊन चालणारे, नांदेडच्या कार्यकर्त्याला नावानिशी ओळखीणारे, असं बघितलं. फार मोठं दुःख झालेलं आहे आणि त्याच्या दुःखामध्ये आपण तालुका, जिल्हा, आपले प्रतिष्ठान शहरातले काल काल काय बंद होते, आज काय बंद होतं, असं दुःख महाराष्ट्राच्या वाट्याला येत आहे. काय चूक आहे काय नाही, दुर्दैवाच्या गोष्टी. भविष्यात अशा भगवंतानं, तथागत भगवान बुद्ध असो, ज्या कोणी ज्या ईश्वराला मानते त्या ईश्वराला आपण सगळ्यांना प्रार्थना करू की असं आपल्या महाराष्ट्रात पुन्हा संकट येऊ नये, असा नेता पुन्हा कोणता जाऊ नये, एवढंच आपण याविषयी प्रसंग करू. आणि महाराष्ट्रासह देशात त्याच्या आपण श्रद्धांजली करतो. शरद पवार कुटुंबियासोबत आपण दुःखात सामील आहोत आणि भविष्यात ज्या त्या कोणी ईश्वराला मानते त्या त्याने ईश्वराला पाया पडावा की बा असा भविष्यात दुःखद घटना घडू नये आणि आपल्या राज्यावर असं संकट येऊ नये, एवढंच मी तथागतापुढे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं त्यांच्या श्रद्धांजली दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमर रे अजित दादा, अमर रे, अमर रे, अमर रे अजित दादा, अमर रे.